सातारा एसीबीची कारवाई, वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दहा गुंठे खरेदीचा दस्त सातबारा पत्रकांची नोंद होण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच मागून त्यापैकी चार हजार रुपये स्वीकारल्याप्रकरणी तलाठी शरद लिंबराज साळुंखे वय वर्ष चोपन्न, सध्या राहणार वाई, मूळगाव राहणार हिपरंगा, तालुका लोहार, जिल्हा धाराशिव याच्या विरुद्ध वाई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तो करंदी तर्फ कुडाळचा तलाठी आहे. ही कारवाई दिनांक आठ डिसेंबर रोजी केली आहे. याबाबत अधिकची माहिती अशी की तक्रारदारांनी दहा गुंठे जमीन घेतली आहे. त्याबाबतचा खरेदी दस्त झाला असून त्यांना तो सातबारा पत्रकी नोंद करायचा होता. यासाठी तक्रारदार हे करंदी तर्फ कुडाळ येथील तलाठी शरद साळुंके याला भेटले. मात्र साळुंखे यांनी संबंधित नोंदीसाठी पाच हजार रुपयांच्या लाचेची मागणी तक्रारदार यांनी केली. यामुळे सातारा लाचलुचपत प्रतिबंधक विभागामध्ये तक्रार केली. पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीधर भोसले यांच्या पथकाने पडताळणी केली असता लाचेची मागणी होत असल्याचे स्पष्ट झाले. तडजोडीअंती चार हजार रुपये घेण्याचे ठरल्यानंतर लाचलुचपत विभागाने रंगे हात तलाठ्याला पकडले. यानुसार वाई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान सातारा शहरात जिल्ह्यात कुठेही शासकीय कार्यालयात लाचेची मागणी झाल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभाग तसेच दहा चौसष्ट या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे.